आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा महा ब्रेकिंग न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. विधानसभा निवडणुकीच्या हालचालींना आता वेग आलेला आहे. इच्छुकांनी आता मतदारापर्यंत पोचण्यासाठी धावपळ सुरू केलेली आहे. काहींना तिकीट मिळेल याची खात्री आहे, तर काहींना खात्री नसल्यामुळे ते कोणत्याही परिस्थितीत तिकीट मिळवायचंच यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू झाले आहेत. कोल्हापूर जिल्ह्यात इच्छुकांची संख्या प्रचंड आहे, त्यामुळं तिकीट नेमकं कोणाला मिळणार याची खात्री अनेकांना नसल्यामुळं सध्या अनेकांची झोप उडालेली आहे. कारण प्रत्येक मतदारसंघात महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्हीकडं इच्छुकांची संख्या मोठी आहे. 2-3 मतदारसंघ सोडले तर इतर मतदारसंघात मात्र तिकीट निश्चितपणे मिळेल का याची खात्री अनेकांना नाही. यामुळं अनेक जण अस्वस्थ आहेत. करवीर, दक्षिण, शाहूवाडी अशा काही मतदारसंघातील उमेदवार जवळजवळ निश्चित आहेत, तिथे फारशी स्पर्धा नाही. मात्र कोल्हापूर उत्तर, राधानगरी, इचलकरंजी, हातकणंगले या काही मतदारसंघात नक्की उमेदवारी मिळणार का याची खात्री मिळत नसल्यामुळं अनेक इच्छुक सध्या अस्वस्थ आहेत. अनेकांची झोप उडालेली आहे. करवीर मतदारसंघात महायुतीच्या वतीनं चंद्रदीप नरके आणि महाविकास आघाडीच्या वतीनं राहुल पाटील ही लढत नक्की आहे. पण अचानक विनय कोरे यांनी घोरपडे यांची उमेदवारी जाहीर केल्यामुळं इथं मोठी अडचण नरके यांची झालेली आहे. कारण ही जागा निश्चितपणे मुख्यमंत्री शिंदे गटाला मिळणार आणि नरके यांना उमेदवारी मिळणार हे नक्की असताना अचानक कोरे यांनी घोरपडे यांची उमेदवारी जाहीर केल्यामुळं नरके यांनी याविषयी पक्षश्रेष्ठींच्याकडं तक्रार केली. पण अचानक झालेल्या या उमेदवारीमुळं त्यांची मात्र अस्वस्थता नक्की वाढलेली आहे. कागल विधानसभा मतदारसंघात थेट शरद पवारांनी लक्ष घातलेलं आहे. समरजित घाटगे यांनी आता तुतारी वाजवण्याचं निश्चित केलेलं आहे. यामुळे त्यांना एक मोठं बळ या निमित्तानं मिळाल्यामुळं निश्चितपणे पालकमंत्री हसन मुश्रीफ हे अस्वस्थ आहेत. कारण आता शरद पवार यांनी वैयक्तिक लक्ष या मतदारसंघात घातल्यामुळं मुश्रीफांची झोप उडणं नक्की आहे. इचलकरंजी मतदारसंघात राहुल आवाडे आणि प्रकाश आवाडे अनेक महिने तिकिटासाठी वेटिंगवर आहेत. भाजपचा प्रवेश निश्चित होईना, मुख्यमंत्री शिंदे गटाचं तिकीट मिळेना, यामुळं आवाडे हे अस्वस्थ आहेत. नेमकं तिकीट कुणाचं घ्यायचं, नेमकं तिकीट कोण देणार, की शेवटी ताराणे आघाडीच्या वतीनं लढायची वेळ येणार, हे सगळे प्रश्न सुटत नसल्यामुळं सध्या आवाडे अस्वस्थ आहेत. हातकणंगले मतदारसंघात विद्यमान आमदार राजूबाबा आवळे यांची उमेदवारी नक्की आहे. महायुतीच्या वतीनं अशोकराव माने हे निश्चित असतानाच अचानक सुजित मिणचेकर यांचा रस्ता आता महाविकासकडून महायुतीकडे निघालेला आहे. त्यामुळे अशोकराव माने अस्वस्थ झालेत, कारण मिणचेकरांची उमेदवारी जर महायुतीच्या वतीनं निश्चित झाली तर अशोकराव माने यांनी काय करायचं असा प्रश्न त्यांना पडलेला आहे. कोल्हापूर उत्तरमध्ये इच्छुकांची संख्या दोन्हीकडून, महायुती आणि महाविकासकडून मोठी आहे. विद्यमान आमदार जयश्री जाधव यांना अनेक स्पर्धक आल्यामुळं आता अचानक त्यांची अस्वस्थता वाढलेली आहे, कारण राजेश लाटकर, सारंगधर देशमुख, वसंतराव मुळीक, आनंद माने, सचिन चव्हाण असे अनेक स्पर्धक अचानक या स्पर्धेत आल्यामुळं विद्यमान आमदारांना उमेदवारी मिळणार का हा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. राधानगरी मतदारसंघात प्रकाश आंबेडकर यांची उमेदवारी निश्चित आहे, पण महाविकास आघाडीच्या वतीनं आपल्याला नक्की तिकीट मिळेल असं म्हणणाऱ्या AY Patil यांची आता अडचण झाली आहे, कारण आता KP Patil महाविकास आघाडीच्या दिशेने निघालेले आहेत. यामुळे सासूसाठी वाटणी केली आणि सासूच वाटणीला आली अशी AY Patil यांची अवस्था झाली आहे. त्यामुळं KP आणि AY या दोघांची झोप उडालेली आहे. शाहूवाडी मतदारसंघात मात्र विनय कोरे आणि सत्यजित पाटील हा सामना नक्की आहे. तिथं तिसरा स्पर्धक सध्या तरी नाही, त्यामुळे या मतदारसंघात फारशी अडचण येणार नाही. तीच अवस्था कोल्हापूर दक्षिणमध्ये आहे. तिथं अमल महाडिक आणि ऋतुराज पाटील यांची लढत नक्की आहे. यामुळे इथं कुणाची झोप उडण्याचा प्रश्न येत नाही, कारण ही लढत आता नक्की झालेली आहे. चंदगड मतदारसंघातही अनेकांची झोप उडालेली आहे. इथं राजेश पाटील हे महायुतीच्या वतीनं मैदानात उतरणार हे नक्की आहे, पण महाविकास आघाडीच्या वतीनं इच्छुकांची संख्या मोठी आहे. नंदाताई बाबुळकर की अप्पी पाटील की अन्य कुणी हा प्रश्न अजूनही महाविकास आघाडीचा सुटलेला नाही. प्रत्येकाला असं वाटते की आपल्यालाच तिकीट मिळेल आणि दुसऱ्याचं तिकीट कापलं जाईल. नक्की निर्णय होत नसल्यामुळे इथं अनेकांची झोप उडालेली आहे. शिवाजी पाटील हे महायुतीच्या वतीनं इच्छुक आहेत, पण आता तिकीट मिळण्याची शक्यता कमी झाल्यामुळं नेमकं करायचं काय यामुळं त्यांची झोप उडालेली आहे. म्हणजे जिल्ह्यातील अनेक मतदारसंघात अनेक नेत्यांची झोप उडालेली आहे, कारण तिकीट मिळणार की नाही हा पहिला प्रश्न आत्ता आहे. आपलं तिकीट कापलं जाणार का हा दुसरा प्रश्न अनेकांना भेडसावत आहे. निवडणूक पुढे गेल्यामुळं अनेकांचा खर्चही वाढलेला आहे आणि धाकधुकी वाढलेली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर शिरोळ मतदारसंघातही या राजेंद्र पाटील यड्रावकर हे महायुतीच्या वतीनं लढण्यास सज्ज आहेत, पण अचानक मी महायुतीकडनं लढायचं की अपक्ष लढायचं हा प्रश्न त्यांच्या मनाला सतावत आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीकडून उल्हास पाटील आणि गणपतराव पाटील हे दोघं इच्छुक आहेत. या दोघांपैकी एकाला तिकीट मिळणार आहे. यामुळे नेमकं कुणाला तिकीट मिळणार याचा निर्णय होत नसल्यामुळे हे दोघे अस्वस्थ आहेत. या पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्ह्यातील साधारणतः 12 इच्छुक सध्या अस्वस्थ आहेत, कारण त्यांना तिकीट मिळणार की नाही हे नक्की कळेना झाले. महायुतीत जागा नेमकं कुठल्या पक्षाला येणार, महाविकास आघाडीच्या जागा वाटपात नेमकं कुठल्या पक्षाला जागा मिळणार हे ठरत नसल्यामुळं अनेकांची झोप उडालेली आहे. अजूनही 15 ते 20 दिवस ही झोप उडणार आहे, कारण त्याचा निर्णय अजून झालेला नाही. यामुळे यंदा गणपती बाप्पा नेमकं कोणाला पावणार हा निर्णय जोपर्यंत होत नाही.